तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Pune जिल्ह्यातील जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांचे विधिमंडळ सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ट्रायबल फोरम यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम यांच्या नेतृत्वात आदिवासी समाज बांधवांनी केली आहे. या संदर्भात पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्येही तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुका पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाचा आढावा घेण्यासाठी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस रोजी आमदार शरद सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार सोनवणे यांनी आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव उईके यांना मूर्खमंत्री, चोर असे अश्लाघ्य शब्द वापरून जाहीररित्या अपमानित केले. हा केवळ आदिवासी मंत्र्यांचा अपमान नसून समस्त आदिवासी समाजाचा अपमान असल्याचा आरोप या अश्लाघ्य वक्तव्याचा ट्रायबल फोरमच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे. त्यामुळे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणवीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांचे विधिमंडळ सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अशी मागणी ट्रायबल फोरम संघटनेने केली आहे. सदर निवेदन देतेवेळी ट्रायबल फोरमचे जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम, बंडू सोयाम, संभा मंडावी मडावी, ॲडव्होकेट अनिल किनाके, दयानंद सोयाम, सुनील सिडाम, अक्षय सिडाम, श्याम अर्के यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.